Maharastra Satyashodhak news, आम्ही सत्य दाखवतो.
नमस्कार, महाराष्ट्र सत्यशोधक न्यूजमध्ये मी तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण वाघोदा निंभोरा, रावेर तालुक्यातील वाघोदा निंभोरा या गावाच्या परिसरातील शेतीच्या बांधावर आज आलेलो आहोत. बांधावर येण्याचं निमित्त मी बंधूंनो की आज रोजी आपण बघतोय की जागतिक तापमान तापमानात दिवसेंदिवस खूप मोठ्या प्रमाणात वाढ होते आहे आणि ही तापमानात वाढ होत असताना शेतकरी जे शेतकरी राजा आहे आपला की तो प्रत्येक वेळेस खूप खूप मोठमोठ्या संकटात सापडतो. ते उस्मानी संकट असो, वादळ वारा असो, या उन्हाच्या उष्णतेचं संकट असो, या प्रत्येक संकटाला आपला शेतकरी बांधव सामना करतो आहेत. आणि आज आपण बघितला या परिसरामध्ये आपण आज या ठिकाणी आलो आहोत तर शेतकरी बांधव आपले जे पिकांची लागवड करतो, केळीची या ठिकाणी लागवड करतो, तर लागवड करत असताना उष्णतेच्या झळेपासून या उष्णतेपासून त्या शेतीचं या झाड या रोपांचं रक्षण करण्यासाठी शेतकरी बांधव वेगवेगळे सण असे असेल बघा सण लावलेला आहेत. त्यासोबत आपल्या या केळी झाडाला हे झाकण्यासाठी हा आपण कापड बघतोय तो सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. या उष्णतेच्या तीव्रतेपासून आपल्या केळीची बाग जी आहे, केळीचं झाड आहे, याची या याचं रक्षण व्हावं व ही केळीची बाग सुरक्षित राहावी यासाठी शेतकरी वेगवेगळ्या उपाययोजना करून आपल्या केळीला वाचवण्यासाठी प्रयत्न करतो आहे. बांधवांनो, आपण विचार केला तर शेतकरी बांधव आज रोजी भावाचा विचार केला तर त्याला जो लागवड खर्च आहे तो लागवड खर्च सुद्धा शेतकरी बांधवांचा निघत नाही आहे. हा त्यामध्ये या निसर्ग नैसर्गिक उस्मानी संकटाला शेतकरी बांधवांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना या दुर नैसर्गिक आपत्तीला सामोरं जावं लागते आहे. उष्णता आपण बघतोय दिवसेंदिवस खूप प्रमाणामध्ये वाढते आहे आणि यामध्ये एवढे सगळ्या उपाययोजना केल्यावर सुद्धा शेतकऱ्यांची केळी बागा आपण बघू शकतो की या ठिकाणी एवढ्या उपाययोजना केलेल्या असताना सुद्धा केळीच्या बागांना खूप मोठ्या प्रमाणात झळ बसलेली आहे आणि हे रोपं छोटे छोटे आहेत आणि काही शेतकऱ्यांना आपली ही जी केळीची बाग आहे वेगवेगळ्या रोग त्यावर पडतात आणि केळीच्या बागाच्या बागा उपटून फेकावे लागत आहेत. तर आपण या ठिकाणी या परिसरामध्ये आलेलो आहोत आणि आपल्यासोबत आपले शेतकरी बांधव सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया की आपण या उष्णतेच्या तीव्रतेपासून वाचवण्यासाठी आपण काय काय उपाययोजना करतात व आपल्या या आसमानी संकटाला शेतकरी कसा सामना करतो आहे व आज रोजी आज केळीच्या भावांची जी आपण दुर्दशा बघितली त्या सगळ्यांची मांडणी आपण शेतकऱ्यांची त्यांची प्रतिक्रिया या ठिकाणी घेणार आहोत. मी आपल्यासोबत शेतकरी बांधव आहेत रमाकांत महाजन यांच्या आपण या ठिकाणी प्रतिक्रिया घेऊया की या उन्हापासून वाचवण्यासाठी शेतकरी काय काय उपाययोजना करतात व उन्हाच्या तीव्रतेपासून या शेतीला, या पिकाला, केळीला काय नुकसान होते आहे, आपण त्यांच्याकडनं प्रतिक्रिया जाणून घेऊया.
गेल्या पंधरा दिवसांपासून आपण बघत आहोत तापमानामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. सदर आपण बघू शकता इथे शेतकरी बंधूंनी ताग व दहीच्याची लागवड केलेली आहे, सोबत क्रॉप कव्हर पण लावलेला आहे. तरी पण सुद्धा आपण रोपांची अवस्था बघू शकतात, एकदम चटके पडलेले आहेत. तसेच तापमान वाढीमुळे भावावर सुद्धा फरक पडलेला आहे. अतिशय कमी भावात व्यापारी केळीची खरेदी करत आहेत. चारशे आणि पाचशे रुपयांमध्ये केळी विकावी लागत आहेत.
तुम्ही सांग बघू शकता, ह्या भावामध्ये काही परवडत नाही. सतरा ते अठरा रुपये जागेवर रोपांचा खर्च, त्याला क्रॉप कव्हर, सण आणि त्यानंतर रासायनिक खते, याच्यामुळे शेतकऱ्यांचे कंबरडं मोडलेलं आहे. इतक्या तापमानाने केळी तग धरू शकत नाही. अक्षरशः केळीची लूट चालू आहे. चारशे आणि पाचशे रु रुपयांच्या भावामध्ये शेतकरी केळी आपली विकत आहे. रावेर कृषी बाजार समितीचे भाव बघा आणि बऱ्हाणपूर क- केळी समितीचे भाव बघा, याच्यामध्ये खूप मोठी तफावत आहे. रावेर केळी बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समितीचा भाव नुसता नावाला राहिलेला आहे आता. त्याच्यामध्ये आणि कृषी बऱ्हाणपूरच्या भावामध्ये कमीत कमी हजार रुपयांचा फरक आता आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होत आहे. तरी याच्याकडे ल- स्थानिक प्रतिनिधी आणि कृषी उत्पन्न बाजार समिती यांनी कृपया लक्ष घालण्याची आवश्यकता आहे.
तर आपण बघितलं की आज रोजी शेतकरी आपले बांधव आपल्यासोबत त्यांनी रमाकांत महाजन यांनी आपल्याला प्रतिक्रिया दिलेली आहे की त्यांनी शेतकऱ्यांची व्यथा आपल्यासमोर मांडलेली आहे. तर महाराष्ट्र सत्यशोधक न्यूजच्या माध्यमातून मी आपले जे लोकप्रतिनिधी असतील व जो प्रशासन असेल, कृषी डिपार्टमेंट असेल, यांना एक विनंती करतो की त्यांनी शेतकऱ्यांचे जे अश्रू आहे, सध्या शेतकऱ्यांचं जे आसमानी संकट या उष्णतेचं आलेलं आहे त्यावर उपाययोजना काढाव्यात, शेतकऱ्याला संकटातून बाहेर काढावं. व भावांसंदर्भात त्यांनी सांगितलं की शेतकरी जो लागवड खर्च करतोय, जो उत्पादन खर्च सुद्धा त्याचा निघत नाही आहे, अशा कवडीमोल भावांमध्ये शेतकऱ्याची केळी मागितली जाते आहे. तर त्यावर कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, इथे स्थानिक प्रतिनिधी असतील, त्यांनी कृपया करून याकडे लक्ष घालावं, शेतकऱ्याचं या संकटातून त्यांना मुक्त करावं. व शेतकऱ्याला आपण जर म्हणतो की सुगीचे दिवस आहे, आजचे दिन आहेत, तर शेतकऱ्यासाठी हे चांगले दिवस आणावे व शेतकऱ्याला जो हा उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही आहे यावर सरकारने व प्रत प्रशासनाने काहीतरी उपाययोजना काढावी व शेतकऱ्याला या न्याय मिळावा यासाठी मी महाराष्ट्र शेतकऱ्यांच्या माध्यमातून त्यांना आवाहन करतो. नमस्कार.